हे आवाज कसला येते बाहेर? माईकवर कोण होतं ते?
माहित
हं? काय चालू आहे बाहेर?
नाही. हम्म. आले.
ओ. हम्म.
चला.
बॅटरी नाही जोडायचं.
तिकडे जाऊ नका.
पुढे सांग. कसं करायचं काका? काका, मी कसं करायचं?
दाखव.
पाणी असं करायचं. इथे करायचं. बंद करायचं.
पाणी येतं बघ. हेच करायचं बघ. हे जोरात असतं. हे हे.
सॉरी सॉरी, म्यूट होता एवढा उशीर. नमस्कार एस डी भाऊ, नमस्कार, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. नमस्ते सर्वांना, नमस्ते. Nitesh Parab लाईव्हवर मनापासून स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला पण लाईक द्या.
म्हणजे फोन होता.
ठेवा तिकडे.
आता जस्ट व्हिडिओ टाकले ते पण बघा, तुम्हाला आवडतील.
अरे वा हिरो.
Thank you.
झाला का चहा वगैरे एस डी भाऊ?
Nitesh Parab चॅनलवर सर्वांचं
सबस्क्राईब आत्ता केलं काय?
done. Thank you, thank you.
Subscribe, thank you.
Video नक्की बघा, आवडतील तुम्हाला.
व्हिडिओ पण कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ.
कॉमेडी व्हिडिओ असतात.
माहिती आहे त्यांना.
<laughs> मस्त आहे.
फोन चोरी झाला तुमचा, अरे बापरे.
हो, अरे अरे अरे.
नमस्कार कॉमेडी स्टार <laughs> साई भक्ती, नमस्कार शुभम भाऊ.
नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत, मनापासून स्वागत आहे Nitesh Parab लाईव्हवर.
किती चेंज करता हो नाव तुम्ही? <laughs> काका म्हणशी नमस्कार नमस्कार.
काका मावशी नमस्ते नमस्ते.
एस डी भाऊ, फोन चोरी झाला, कधी झाला चोरी? ट्रेनमध्ये झाला असेल.
लाईव्हवर
ते पण करा ब्लूटूथ.
कोणाच्या खांद्यावर कोणाचं वजन. नमस्ते सर्वांना, Nitesh Parab लाईव्हवर.
काल दुसरा न्यू फोन घेतले, मग परत सबस्क्राईब केले.
आणि काल दुसरा न्यू फोन.
Okay okay okay.
okay, अरे Okay okay.
Phone चोरीला गेला ना तुमचा.
किरण अरे नमस्ते ताई साहेब, माझे
शुभम भाऊ, चहा झाला आमचा, तुमचा झाला का चहा?
Nitesh Parab लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे आणि नक्की बघा व्हिडिओ आमचे, तुम्हाला आवडतील.
हा, कोणता फोन
श्रीकांत भाऊ नमस्कार. नमस्कार करते तुम्हाला शुभम भाऊ.
नमस्ते नमस्ते सर्वांना, जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र,
एकच दोन
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आता आपण कुठे जाते? नवीन अजून डोकं दुखतंय, बोलून दाखवायचं.
हो, माझा झाला चहा. ओके.
अठरा लोक आहेत.
लाईक करा पटापट लाईव्हला सगळ्यांनी. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईव्हला लाईक पण करा.
अठरा जण आहेत लाईव्हवर.
जय सी सी.
<laughs> सीसी मध्ये बघतात आहे लोक, पण कमेंट नाही येत आहे. शुभम भाऊ, शुभम भाऊ ते चेंज करत असतात त्यांचा आयडी.
मुंबईची रानू रानू मुंबईची रानू. आता नवीन नवीन गाणे यायला लागले.
श्रीकांत भाऊ, मी शुभम आहे. ओ <laughs> शिर्डीचा.
हो, शिर्डीचे. मुंबईचे हम्म.
आता ओळखले असेल ना एस डी भाऊ? मयुरेश, नमस्कार मयुरेश.
मयुरेश नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते. Nitesh parab लाईव्हवर मनापासून स्वागत आहे.
ओके शुभम, आता ओळखले.
रानू मुंबईची रानू रानू मुंबईची रानू डिंक चिक रानू.
रमेश भाऊंचा लाईव्ह चालू आहे. ओके, तिकडे पण चालले का तुम्ही?
ओके, बाय.
रमेश भाऊ कोण?
नमस्ते सर्वांना. Nitesh parab लाईव्हवर व्हिडिओ नक्की बघा, आवडतील. कॉमेडी व्हिडिओ असतात आणि तुम्हाला टाइमपास पण होईल. बघा नक्की, लाईक पण करा, सबस्क्राईब करा आणि नक्की बघा व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडतील. मयुरेश
नमस्कार मयुरेश, बोला.
नमस्ते नमस्ते. लाईव्हला like, thank you thank you so much. असेच लाईव्हला लाईक देत जावा पटापट.
Mayuresh Bhosale sixty three channel वाटतं त्यांचं पण. हं?
कामाची दीदी.
श्रीकांत भाऊ हो.
हो, श्रीकांत भाऊ. नऊ मिनिटं झालेले आहेत आणि बावीस जण आलेले आहेत लाईव्हला. Wow, thank you thank you so much.
चला पटापट चॅनलला सबस्क्राईब करा लाईव्हवर असाल तर. नक्की चॅनलला व्हिजिट द्या सगळ्यांनी.
कोण कोणाला जॉईन करणार आहे? आम्हाला पण जॉईन करा. <laughs> आमचा पण मेंबरशिप घ्या गरीब लोकांचा.
नक्की मेंबरशिप घ्या आणि लाईव्हला सुपर thank पण मारा. वीस पासून स्टार्ट आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की त्याला हे करा, नाही तर लाईव्हला पण मारू शकता ट्वेंटीचा. तारा मुंबईची टारू, मुंबईची टारू. Nitesh Parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तेवीस लोक बघत आहेत आणि नक्की बघा व्हिडिओ पण आमचे तुम्हाला आवडतील.
<coughs>
आणि आम्ही हेच सांगायला तुम्हाला आलो आहे की आमचे व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडतील. खूप कॉमेडी व्हिडिओ असतात. अजून काय,
अजून काय?
आणि आमचे तुम्हाला कसे व्हिडिओ वाटतात ते पण नक्की आम्हाला सांगा मेसेजवर,
कमेंटवर
कमेंटवर.
मेसेज थोडी कमेंट करा. अरे भावा मी काय
सिंपल नाही
फोनमध्ये.
फोनमध्ये नंतर सुपर चॅट केली आहे. Okay okay
Okay okay okay.
okay. Sagar भाऊ नमस्ते. नमस्ते, हाय, नमस्ते मनापासून.
नमस्कार नमस्कार सागर भाऊ नमस्कार. काय?
आम्ही मराठीत माणसं आहे.
आम्ही मराठीचा आहे.
प्रसाद सर नमस्ते.
प्रसाद भाऊ, प्रसाद गायकवाड नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. आम्ही महाराष्ट्राच आहोत. झिंगाट गाणं टाकलं. ओके, बघे बघे नक्की बघेन सागर भाऊ. <laughs>
हो हो
प्रसाद गायकवाड कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे लाईव्हवर प्रसाद गायकवाड. गाणं टाकलंय झिंगाट बघा. हो नक्की नक्की बघेन सागर भाऊ.
हो नक्की नक्की बघू. Nitesh Parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
लाईक करा प्लीज लाईव्हला सगळ्यांनी पटापट. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. प्रसाद भाऊ कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे लाईव्हवर. <laughs> लग्न पण होणार ना तुमचं आता. <laughs> सागर भाऊंचं लग्न आहे आता, म्हणूनच बोललो मी. Okay okay. कुठून आहात तुम्ही प्रसाद भाऊ?
नवीन आहात तुम्ही नक्की चॅनलला व्हिजिट द्या. बघा आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, तुम्हाला आवडतील आमचे व्हिडिओ. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे वाटले व्हिडिओ. मी केलंच नव्हतं फोन काय
घेतले वायफायवर. हा, वायफायवर बोलतोय, जॉईन केले आहे.
आणि आता wifi. Okay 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 okay.
Okay,
हो. <laughs> मग लग्न झाल्यावर वहिनीला पण घ्या बरोबर व्हिडिओमध्ये. हां. हो, येऊ नक्की नक्की तुमच्या लग्नाला. कल्याणमधून बोलतात काय प्रसाद भाऊ? स्वागत आहे लाईव्हवर.
लाईव्हवर स्वागत आहे मनापासून.
नक्की चॅनलला व्हिजिट द्या, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. आम्ही कुठून बोलतोय आपण? <laughs> आम्ही सध्याला मुंबईमधूनच बोलतोय. <laughs>
काही दिवसांनी तुम्हाला आम्हाला दुसरं लुक दिसेल, व्ह्यू पण दुसरं दिसेल. या नक्की भेटायला आम्हाला, आम्ही सांगू तुम्हाला थोड्या वेळा, थोड्या दिवसांनी आम्ही कुठे आहे तिकडे तुम्ही नक्की या.
नक्की चॅनलला व्हिजिट द्या सगळ्यांनी, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला नवीन असाल तर. मुंबईमध्ये कुठे? <laughs>
गायकवाड, मुंबई, अंधेरीला या.
मुंबईमध्ये कुठे विचारतायत? अंधेरी, अंधेरीमध्ये. हे कोण नवीन आले आता? काय
कोच आहेत, कोच.
कोच? नमस्कार.
नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर. आणि व्हिडिओ नक्की बघा सर, तुम्हाला नक्की आवडतील आमचे व्हिडिओ, कसे वाटतात ते पण नक्की सांगा आणि लाईव्हला पण लाईक द्या आणि आम्हाला सपोर्ट करा जास्तीत जास्त, जेवढं होईल तेवढं प्लीज सर्वांनी.
प्लीज लाईव्हला पण लाईक द्या. फोर्टी वन लोक आहेत लाईव्हवर.
योगेश सर नमस्ते नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर.
नमस्कार नमस्कार योगेश भाऊ, नमस्कार. नाव काय तुमचं? कोच काय?
Thank you Madhuri.
Madhuri. Okay okay Madhuri, नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते, thank you thank you so much Nitesh Parab लाईव्हवर. आणि
प्लीज लाईव्हला पण लाईक द्या सगळ्यांनी. तीनच लाईक झालेले आहे खाली.
आमचे पण व्हिडिओ येतील आणि काही दिवसांनी तुम्हाला लुक पण वेगळा दिसणार आहे, तर तुम्हाला आम्ही नक्की सांगू, तुम्ही या तिकडे नक्की भेटायला आम्हाला. फोर्टी फाय आणि फोर. आणि आमच्या लाईव्हला पण लाईक द्या नक्की आणि व्हिडिओ पण बघा जाऊन आणि सबस्क्राईब करा, शेअर करा सर्वांना. आमचे व्हिडिओ नक्की सांगा कसे वाटतात व्हिडिओ आमचे आणि कमेंट सांगा, कमेंट करा.
थर्टी फाय लोक आहेत लाईव्हवर. नमस्कार, कमेंट करा.
आता गाणं आलंय बघितलं, रानू मुंबईची रानू, रानू मुंबईची रानू, अगं रानू मुंबईची रानू.
Thank you Yogesh भाऊ. झाला का चहा वगैरे तुमचं पण? स्वागत आहे लाईव्हवर.
मनापासून लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर. आणि तुम्हाला सर्वांना आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब सगळ्यांना करा, शेअर करा सर्वांना.
सगळ्यांना नाही, शेअर करा.
हा, शेअर करा सर्वांना आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि नक्की आमच्या लाईव्हला पण या आणि लाईक पण करा लाईव्हला. चला, thank you सर्वांना, thank you so much. जीने के लिए सोचा भी मंजिल तमाकू तारा टीर टार टुरु टुरु टार टिंग टिंग टारा टारो. नक्की दाखवेन, आता सध्या नाही दाखवू शकत, पण मी नक्की तुम्हाला तो डान्स पण दाखवेन करून, नक्की बघा. आता नाही पण थोड्या वेळा उद्या बघा, उद्या उद्या या नक्की लाईव्हला. लाईव्हला पाच लाईक, अठ्ठावीस जण आहे आणि पाच लाईक. तर कोणी केलं नसेल तर त्यांनी नक्की करा लाईव्हला लाईक.
सध्या लाईव्हवर पाच लोकच बोलतात आपल्याशी, ते लोकच केलेत ना.
Nitesh parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सांग सांगेल ना
काय बोलतच नाही मयुरेश, काय बोलतच नाहीये, फक्त मयुरेश मयुरेश नाव पाठवतोय.
मयुरेश भोसले, भोसले साहेब नमस्कार.
भोसले भाऊ नमस्कार.
हाय पांडे साहेब हाय, नमस्ते.
पांडे हॅश काय दिनेश हाय नमस्कार पांडे.
दिनेश नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh Parab लाईव्हवर.
पांडे नाही हो, पर काय
पांडे
नाही, P R A D Pradnya पार.
प्राधान्य प्राधान्य दिनेश आहे, प्राधान्य दिनेश.
हां नमस्कार नमस्कार ताई, स्वागत आहे लाईव्हवर.
ओके दिनेश साहेब नमस्ते नमस्ते.
त्यांचं पण चॅनल आहे वाटतं. हां
ओके मुंबईचे Nitesh Parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आणि काय व्हिडिओ बघा आमचे कॉमेडी व्हिडिओ आता पण टाकलेले आहेत, तीन तीन व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तुम्हाला नक्की बघा तीन व्हिडिओ कसे वाटले ते नक्की सांगा आम्हाला. आणि बघा नक्की ते व्हिडिओ खूप छान असे टाकलेले आहेत व्हिडिओ, तीन तीन व्हिडिओ टाकले आहेत, तर तुम्हाला ते आवडतील.
कमेंट यायला पाहिजे ना पटापट, म्हणजे जरा बरं वाटतं. काय आलेला की गेला आता काय?
काय नाही आलं.
ते हल्ल्यासारखं वाटलं मला.
ओ my God, मी चाललो तिकडे. हम्म टारा रे रा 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 रे टारा रे रे रा रा रे टारा टी री रा रे टारा टी री री रा रे.
चोवीस लोक आहेत सीसीवर, बोलत नाही कोण.
पंचवीस मिनिटांनी बंद कर, मी जातो जरा कामाला जाऊ. किती वाजले बघ कविश?
Ten. One thousand.
One thousand one thousand.
One eight five six. किती झाले? किती झाले?
नमस्कार आज आज
आजी आजोबा.
नमस्ते नमस्ते
सुभद्रा, सुभद्रा ताई नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत आहे. नमस्ते आमच्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत.
मयुरेश, मी छोटा मुलगा आहे. हा बोल ना मयुरेश बाबू. मयुरेश बाबू बोल, छोटा आहेस, किती वर्षाचा आहेस तू? <laughs> लाईव्ह वर बोलतोयस. <laughs> तसं तुम्ही काय करता आता? सुभद्राताई, आमचं चॅनल आहे Nitesh parab युट्यूब वरती. हे जे लाईव्ह चालू आहे ना तेच चॅनल आहे आमचं. तर कॉमेडी व्हिडिओ काढतो आम्ही. तर नक्की तुम्ही पण बघा. व्हिडिओ आवडला तर मला नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे वाटले व्हिडिओ.
कसे वाटतात नक्की व्हिडिओ सांगा आम्हाला.
कुठून आहात तुम्ही सुभद्राताई? स्वागत आहे लाईव्हवर. हा, तू छोटा मुलगा आहे. <laughs> किती छोटा आहे तू? किती वय आहे तुझं? हा, करायचंय करायचंय, पण आम्ही चॅनलचं प्रमोशन करतोय. सुभद्राताई, नाव चांगलं आहे तुमचं सुभद्रा. नक्की चॅनलला व्हिजिट द्या.
काय काय?
स्वयंपाक वगैरे करायचा नाही का विचारतायत.
हो हो,
मी आठ वर्षाचा आहे. तू आठ वर्षाचा आहे लाईव्हवर बोलतोयस.
व्हेरी गुड व्हेरी गुड, छान छान.
<laughs> हे मोबाईल कोणाचा आहे? कमेंट करतोयस ते. मयुरेश तुझंच नाव आहे ना? मयुरेश भोसले सिक्स्टी थ्री. तुझा चॅनल पण आहे काय? आठ वर्षाचा आहे.
अरे वा, हा
खोटं बोलतोय तो.
असेल पण आठवण.
<laughs>
Thank you. शाळेत जा, मोठा हो, शिक्षण कर, अ आई शिक.
आई काय इंग्लिश मध्ये कमेंट करतोय तो आणि तुम्हाला तर आठ वर्षात दिसतोय.
<laughs> आहे करू शकतो.
<laughs>
काढून.
अजून किती नाही कमवलंय हो ताई. आता स्टार्ट आहे आमचं, प्रयत्न चालू आहे आमचं कमवायचं.
वही
आता जर्नी चालू झाली आमची. आपला परिवार
अरे आपला परिवार, नमस्ते नमस्ते,
चेंज केलाय का भाऊ तुम्ही तुमचा आयडी?
मनापासून स्वागत आहे Nitesh parab live वर.
नमस्कार नमस्कार.
वही.
तुमचं चॅनलचं नाव वेगळं होतं, आता वेगळं केले. आता आपला परिवार, पहिला काहीतरी वेगळं होतं चॅनलचं नाव.
येऊ मी गाडी जाऊ
किती वाजले?
सात.
आम्ही मुंबईला राहतो. ताई ओळखलं का? हो ओळखली. तुमचं हे तुम्ही चेंज केलंय काय नाव आयडीचं? पहिला वेगळं होतं ना काहीतरी नाव. काय होतं पहिलं नाव? दीपक भाऊ ना? नाव चेंज केले. ताई मी आजपासून लाईव्ह घेतो आहे साडे साडेआठ वाजता. Okay okay okay
हो वा वा.
okay okay नक्की येऊ आम्ही पण.
मुंबईमध्ये कुठे राहतो ते सांगू शकत नाही आम्ही. तुम्ही कुठे राहता सुभद्राताई?
ते तो
सुभद्रा चव्हाण. हो, मी दीपक आहे. हा, मी ओळखली ना. तुम्ही तुमचा I D चेंज केले.
अरे वा, मेमरी बघा किती हुशार आहे मेमरी.
अरे भाऊंचा डिप्पी आहे ना, फोटो आहे ना.
मेमरी बघा.
डिप्पी चेंज केले नाही, फक्त नाव चेंज केले ते. ताई नक्की या लाईव्ह सपोर्ट. हो नक्की नक्की, येते येते.
बारा जण आहेत लाईव्हला.
चला लाईक करा लाईव्हला, ज्यांनी लाईक नाही केले पटापट. सांगू मुंबईचे आहे बट माझा लग्न झाला जस्ट, मग मी आता पुण्यात राहते. ओके ओके ओके, मी तुम्हाला सबस्क्राईब करत आहे. Thank you Mayuresh, thank you thank you. नक्की सबस्क्राईब करा, नक्की शेअर करा आमच्या चॅनलला, ज्यांना माहिती नाही त्यांना.
टोपण गेलं कुठं?
आता मी जर लाईव्ह ठेवते, परत येणार नंतर लाईव्हला मी. माझा नेट पॅक संपलेला आहे. तर धन्यवाद सगळ्यांच्या मनापासून लाईव्ह आल्याबद्दल. परत या सगळ्यांनी लाईव्हला परत सबस्क्राईब केले, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील लाईव्हचे वगैरे. तर चला धन्यवाद सगळ्यांच्या मनापासून लाईव्ह आल्याबद्दल. प्रशांत भाऊ बाय करतात आहे. प्रशांत भाऊ आताच आले आणि बाय करतात आहे. <laughs>
टोपण कुठं टाकलं बघितलं? टोपण नाही, टोपण टाकलं बघितलं.
ते तो पण
हा.
ते भूत ना भूत का कशी ते तुझं भूत बाहेर येते ना ते वाटते जातो आता. ते ते.